नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्राईम टाईम महाराष्ट्राचे जे प्रेक्षक आहेत या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. गुढीपाडवाचं आज एकूणच आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी शोभायात्रा निघालेल्या आहेत, पण अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे शिवतीर्थाकडे. अर्थातच मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं, कारण आज शिवाजी पार्कला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची सभा होणार आहे, त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आता आम्ही सुद्धा शिवाजी पार्कमध्ये आहोत आणि तुम्हाला माझ्या मागे दिसतं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक भव्य स्टेज इथं उभारण्यात आलेला आहे. जिथे तुम्ही नजर टाकाल तिकडे सगळीकडे भगव्या रंगाचे झेंडे आपल्याला बघायला मिळत आहेत. आता उत्सुकता आहे ती संध्याकाळी 7 वाजताची. राज ठाकरे याच व्यासपीठावरनं, याच स्टेजवरनं संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. पण मुद्दा असा आहे, म्हणजे तुम्हाला मी सांगतो की दसरा असू देत किंवा गुढीपाडवा असू देत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे महाराष्ट्राला संबोधित करत असतात, आपल्या पक्षाची एक भूमिका जाहीर करत असतात. त्यामुळे आणि तुम्हाला तर बाळासाहेबांपासूनचा इतिहास जर माहिती असेल तर दसरा मेळाव्याकडे महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष लागलेलं असायचं, कारण बाळासाहेब काय बोलणार, बाळासाहेब कुणाला चिमटे काढणार हे फार महत्त्वाचं असायचं. मुद्दा असा आहे की आज राज ठाकरे बोलणार आहेत. विषय खूप आहेत, कारण राज ठाकरेंनी 9 तारखेला झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये एक संकेत दिलेला आहे. राज ठाकरे म्हणालेत की आत्ता मी जे बोललोय तो फक्त ट्रेलर आहे, दानपट्टा तर फिरणार आहे तो म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. त्यामुळे राज ठाकरे आज काय बोलणार, आज कुणावर आसूड ओढणार, आज कुणाकडे मैत्रीचा हात करणार की एकला चलोरेची भूमिका मांडणार, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. हे मी यासाठी तुम्हाला म्हणतोय कारण आपण जर बघितलं तर कोविड नंतर राज ठाकरेंची सभा झालेली नव्हती. आजच्या सभेला वेगळं महत्त्व यासाठी आहे, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मनसेचा दारुण पराभव झालेला आहे, एकही उमेदवार येऊ शकला नाही. त्यामुळे राज ठाकरे आता नेमकं काय बोलणार, कारण हे सरकार येऊन आज 5 महिने झालेत, पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये प्रशांत कोरटकर सारखे महाभाग हे बोलतायत, शिवरायांवर अपमानास्पद बोलतायत. आता त्यांना पोलीस कोठडी झाली आहे, पण राज ठाकरे या विषयावर गप्प बसणार नाहीत, ते निश्चितच बोलणार. नागपूरची दंगल आहे, त्यानंतर वाघ्या कुत्र्याचा प्रश्न आहे, असे सगळेच मुद्दे या वेळेला आपण बघतोय बोलण्यासारखे आहेत. त्यामुळे सरकारवर राज ठाकरे आसूड ओढणार का हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जर आपण बघितला तर तो सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. हे दोघं बंधू एकत्र येणार का याच्या अनेक वर्षांपासून चर्चा सुरू आहेत, पण सध्याचा काळ बघता हे दोघं खरंच एकत्र येऊ शकतात का अशी एक चर्चा आहे. जर हे दोघं एकत्र आले तर राजकारणामध्ये उलथापालथ होईल, राजकारणाला एक वेगळी दिशा मिळेल असंही बोललं जात आहे. त्यामुळे आज राज ठाकरे मैत्रीचा हात पुढे करतात का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पण गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसे असेल, मनसेला प्रत्येक पक्षाने केवळ जवळ केलं, वापरलं आणि नंतर सोडून दिलं. त्यामुळे या वेळेला राज ठाकरे कोणती भूमिका घेतात, कुणाकडे मैत्रीचा हात करतायत की एकला चलोरेची भूमिका घेतायत? कारण आता अवघ्या 5 ते 6 महिन्यावर महापालिकांच्या निवडणुका आलेल्या आहेत. त्यामुळे या महापालिका निवडणुकामध्ये राज ठाकरे त्यांनी जर एकला चलोरेची भूमिका घेतली तर या निवडणुकांमध्ये राज ठाकरे हे किंग मेकरच्या भूमिकेमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. याच शिवतीर्थावरनं राज ठाकरे नेमकी काय गर्जना करणार आणि काय भूमिका घेणार हे बघणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हा संध्याकाळपर्यंतचा जो वेळ आहे त्याची आपण वाट बघूयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.